Audio Jungle.
ग्रामीण न्यूज चोवीस तास.
मुरबाड विधानसभेचे अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे यांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी साधला संवाद. पाहूया त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया ग्रामीण न्यूज ट्वेंटी फोरवर.
अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. अंतिम टप्पा म्हणजे शेवटचा टप्पा नाही आपली पत्रकार परिषदेचा भेटण्याचा, तुम्ही मगाशी म्हणालात तसा, परंतु आपण पुन्हा पुन्हा भेटू दोन तीन दिवसामध्ये. तर निश्चितपणे एक खऱ्या अर्थानं ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून राजीनामा देऊन अपक्ष निवडणूक लढवण्याचा मी निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर कुळगाव बदलापूर शहर असो, मुरबाड विधानसभा क्षेत्रातील मुरबाड तालुका, कल्याण ग्रामीण आणि वांगणी हे चार भाग याच्यामध्ये आहेत. या चारही भागामध्ये एक प्रचंड तरुणांमध्ये उत्साह आहे, प्रचंड मतदारांमध्ये उत्साह आहे की खऱ्या अर्थानं गेल्या वीस वर्षात आणि चाळीस वर्षामध्ये जी विकासाची कामं या विधानसभा क्षेत्रात होऊ शकलेली नाही, तर ती खऱ्या अर्थानं शैलेश वडनेरे हे सिव्हिल इंजिनियर आहेत, कायद्याचं शिक्षण घेतात. खऱ्या अर्थानं एक उच्च शिक्षित तरुण जर या विधानसभेचं नेतृत्व त्याच्याकडे गेलं तर ही सर्व विकासाची कामं त्या ठिकाणी निश्चितपणे होतील, अशा प्रकारचा एक विश्वास मतदारांमध्ये आहे. आम्ही गेले अनेक वर्ष, दहा वर्षापासून मी ज्यावेळेला विधानसभा क्षेत्रामध्ये फिरत असतो फिरत होतो त्यावेळेला या विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांचे, कामगारांचे, कष्टकऱ्यांचे, आदिवासी समाजाचे प्रश्न या ठिकाणी आम्ही पाहत होतो. आणि आता या निवडणुकीच्या काळामध्ये ज्यावेळेला आम्ही आज खेड्यापाड्यांमध्ये फिरतोय त्यावेळेला अशा प्रकारचं वास्तविक वातावरण आहे की आदिवासी समाजाची या ठिकाणी प्रचंड हाल या ठिकाणी होत आहेत. म्हणजे त्यांचं जीवन हे अतिशय कष्टप्रद आहे. कारण काल माळ गट आणि वैशाखरी गटामध्ये म्हणजे जिल्हा परिषद जे गट आहेत या विभागात आम्ही फिरलो आणि आदिवासी माणसाचं जीवन हे अतिशय भयंकर असं जीवन आहे की एक माणूस म्हणून त्यांना जे जगण्याचा जो अधिकार आहे तो हिरावून घेतल्याचं त्या ठिकाणी दिसून येत आहे. कारण अनेक ठिकाणी पाणी नाही. या ठिकाणी माजी आमदार म्हणजे आता ते आचारसंहिता लागल्यामुळे माजी झाले कथोरे साहेब, हे त्या ठिकाणी अशा प्रकारचे खोट्या वल्गना करतात की या मुरबाड तालुक्यातील किंवा मुरबाड विधानसभा क्षेत्रातील महिलांच्या डोक्यावरचा हंडा मी खाली उतरवला आहे, परंतु अशा प्रकारचं खोटं विधान करून जी जनतेची दिशाभूल करण्याचं ते काम करतायत हे अत्यंत घृणास्पद आणि वाईट गोष्ट आहे. आज आम्ही आमच्या डोळ्याने, माझ्याकडे आज व्हिडिओ आणि त्याचे फोटोग्राफ्स आहेत आणि आम्ही अनेक आदिवासी महिलांशी त्या ठिकाणी बोललो, त्या ठिकाणी त्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्यात ते अपयशी ठरलेले आहेत. तर आज एक एक किलोमीटर अंतरावरून पाण्याचे हंडे सकाळी चार वाजता पाच वाजता उठून पाण्याचे हंडे घेऊन यायचे, त्यानंतर आपल्या कुटुंबासाठी नाश्ता जेवण बनवायचं आणि त्यानंतर त्यांना रोजगाराचा देखील त्यांचा प्रश्न सोडवण्यात या ठिकाणी आमदार अपयशी ठरलेले आहेत. तर त्या ठिकाणी मला वाटतं नगर जिल्ह्यामध्ये आळेफाट्याला आळेफाट्याला या सर्व आदिवासी बांधवांना आपल्या पोटा पाण्यासाठी कष्ट करायला जावं लागतं. खऱ्या अर्थानं आज पाणी देणं, वीज देणं, आरोग्य सुविधा देणं, शिक्षण देणं, रोजगार देणं या जबाबदाऱ्या या ठिकाणी आमदारांच्या असताना ह्याकडे दुर्लक्ष करून आज खोट्या वल्गना केल्या जात आहेत. सर्वात जास्त निषेध जर त्यांचा करायचा झाला तर त्या ठिकाणी ते अशा प्रकारच्या वल्गना गेले अनेक वर्ष करतात की मुरबाड विधानसभा मतदारसंघाचा विकास पूर्ण झालेला आहे आणि आता माझा फंड मी बाजूच्या मतदारसंघात वळवणार आहे, अशा प्रकारचं निगरगट्ट विधान करणं हा या मतदारसंघातील कष्टकऱ्यांचा, गरिबांचा आणि या सर्व मतदारसंघातील मतदारांचा अपमान आहे. अशा प्रकारचा अपमान करण्याची जीभ त्यांची रेट्टे कशी आहे, एक माझी या ठिकाणी भावना आहे. आज तुम्हाला सांगेन की वांगणीसारखं शहर आहे, वांगणीसारखं गाव एक टुमदार असं गाव होतं, आज त्या त्या ठिकाणी अतिशय बकाल झाले, बसबसपुरी त्या ठिकाणी माजलेली आहे. त्या ठिकाणचा विकास करण्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा आणि नियोजनबद्ध विकास करण्यात ते अपयशी ठरलेले हे देखील त्या ठिकाणी सत्य आहे. बदलापूर शहर असो, बदलापूर शहर ब सर्वाधिक वेगाने वाढणारं शहर आहे. बदलापूर शहरात देखील या ठिकाणी सुविधा देण्यामध्ये ते अपयशी ठरलेले आहेत. आज बदलापूरकर देखील आज त्या ठिकाणी आमदारांना स्वीकारण्यास तयार नाही. आज मतदारांमध्ये उत्साह आहे की खऱ्या अर्थानं एक उच्च शिक्षित अभियंता आज या ठिकाणी राजकीय क्षेत्रात उतरला आहे. या ठिकाणी मी आपल्याला खास आपली आज पत्रकार परिषदेचं मी आयोजन करण्याचं कारण की आज या ठिकाणी दोन दिवसापूर्वी या ठिकाणी सुप्रियाताईंची सभा बदलापूरला झाली, त्या देखील आम्ही बदलापूरकरांच्या पत्रकारांशी बदलापूरकर पत्रकारांशी बोललो होतो आणि माझ्या मनात काही प्रश्न त्या निर्माण त्यावेळी झाले. आणि आज जयंत पाटील यांची सभा या ठिकाणी या मुरबाड तालुक्यामध्ये आहे, त्यावेळी देखील माझ्या मनात काही प्रश्न निर्माण झाले. माझा प्रश्न असा होता की एक ज्यावेळी हे विद्यमान आमदार का चांगलं काम करत नाहीत आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज बदलापूर शहरामध्ये असो किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा मुरबाड विधानसभेत असो, आज या ठिकाणी जनता बेहाल झालेली आहे. आज महागाई, बेरोजगारी अनेक प्रश्न आहेत. केवळ जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण करायचं आणि त्या माध्यमातून जनते सत्तेवर यायचं अशा प्रकारचे भारतीय जनता पार्टीचा एक मोडस ऑपरेंडी आहे. आणि त्यावेळी आम्ही मी राष्ट्रवादी पक्षात असताना आजचे खासदार जे आहेत बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासाठी आम्ही आम पूर्णपणे परिश्रम केलं, रक्ताचं पाणी केलं आणि त्याला निवडून आणण्याकरता आम्ही मेहनत घेतली. आणि त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी शहराध्यक्ष होतो. त्यावेळेला आदरणीय मामांनी मला सांगितलं होतं की या येत्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून विधानसभेचं तिकीट देण्यात येईल, परंतु ते देऊ शकले नाही. हे मला अतिशय दुःख आहे की ज्या व्यक्तीसाठी आम्ही आमचं सर्व पणाला लावलं, आम्ही त्यावेळेला बदलापूर शहरामध्ये सत्तेचाळीस नगरसेवक आणि पाच स्वीकृत नगरसेवक, बावन्न नगरसेवक असताना एकावन्न नगरसेवक त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने महायुतीवर असताना महाविकास आघाडीबरोबर मी एकटा नगरसेवक असून देखील एक मोठ्या प्रमाणात मतदान या बदलापूर शहरात आम्ही मिळवून दिलं होतं. आणि आमचे जे कामाचं स्वरूप आहे, शैलेश वडनेरेला मानणारा जो वर्ग आहे त्या बळावरती मुरबाड विधानसभेमध्ये एक चांगलं मतदान त्या ठिकाणी बाळ्यामामा म्हात्रे झालं, बाळ्यामामा म्हात्रे खासदार झाले. परंतु त्यावेळेला मला ज्यावेळेला विधानसभेचं तिकीट देण्याची वेळ आली तर त्यावेळेला ते मला ते तिकीट देऊ शकले नाही, याचं मला अपार दुःख आहे. मी वरिष्ठ पातळीवरती ज्या ज्यावेळी माझा मी काय प्रकारे काम करतो, माझं शैक्षणिक पार्श्वभूमी काय, माझ्या मनामध्ये जनतेच्या कामाची तळमळ कशी आहे आणि खऱ्या अर्थाने हे नेतृत्व मुरबाड विधानसभेचं माझ्याकडे आलं पाहिजे अशा प्रकारची माझी भूमिका घेऊन मी सातत्याने वरिष्ठांना भेटलो, परंतु माझं तिकीट काट कट करण्यात आलं.
आणि त्यावेळेला एका शिंदे गटातल्या एका संधीसाधू माणसाला त्या ठिकाणी बोलून माझ्या या ठिकाणी तिकीट देण्यात आलं. तर माझा वरिष्ठांना प्रश्न आजही प्रश्न आहे की आज तुम्ही ज्या भागामध्ये, ज्या मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये मी माझ्या रक्ताचं पाणी करून राष्ट्र राष्ट्रवादी पक्ष वाढवला आणि त्याच पक्षाचे नेते आज माझ्या विरोधात प्रचाराला येतात, हे कितपत योग्य आहे? ह्या ह्याला नाही ह्या ह्या मागे मला मला माझा प्रश्न आहे की हे आपल्याला योग्य वाटतं का? आपण माझा आपणा सर्वांना प्रश्न आहे आपल्या माध्यमातून, पत्राच्या माध्यमातून, की वरिष्ठ मंडळींनी मला, मी त्या ठिकाणी निष्ठावान कार्यकर्ता असून मी अडीच वर्ष पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला आणि शून्यातून त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा पक्ष त्या ठिकाणी वाढवला आणि आज तीच मंडळींनी माझं तिकीट कट केलं आणि त्यानंतर आज माझ्याच विरुद्ध हे प्रचाराला येतात, हे कितपत योग्य आहे? आणि माझं तिकीट का कट केलं ह्याचं कारण देखील आपल्याला सांगावं लागेल. कारण त्या ठिकाणी एक उच्च उद्यमविभूषित त्या ठिकाणी एक उमेदवार असताना, एक खरा कार्यकर्ता असताना, निष्ठावान कार्यकर्ता असताना आणि एक पडत्या काळामध्ये पक्षाचं काम केलेलं असून देखील आपण आज माझ्याकडनं तिकीट माझं हिरावून घेतलं आणि आज आज माझ्या विरुद्ध तुम्ही प्रचार करतात, हे कारण काय हे देखील मला ठिकाणी विचारावं असं वाटतं. निश्चितपणे मी सांगेन, अजूनही वेळ गेलेली नाही. या ठिकाणी सुभाष पवार हे दुसऱ्या पक्षातून आलेले आहेत आणि या ठिकाणी.